नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता ही काही अशी वाक्य आहेत की नेहमी नेहमी आपल्याला वापरता आली पाहिजे. जसे आपण काही बरेचसे इंग्लिश शब्द वापरतो, फ्रीज, फॅन, टेबल. आपल्याला बऱ्याचशा शब्दांचे मराठी अर्थही माहीत नसतात, पण ही अशी काही वाक्य आहेत की ह्या वाक्यांचा सराव नेहमी नेहमी करायचा. बोलण्यात जिथे कुठे मराठी वाक्य येत असेल तिथे इंग्लिश वापरण्याचा प्रयत्न करायचा. पाठच केलेली बरी, ही वाक्य पाठ करून ठेवा. मला त्रास देऊ नका. Don't bother me. आता नाही. Not now. ठीक आहे. It's all right. आनंदात रहा. Be happy. मला वचन द्या. Give me promise. निर्णय घ्या. Take decision. शोधून काढ. Find out. मला आठवत नाही. I don't remember. मला पर्वा नाही. I don't care. तो उद्धट आहे. He is rude. तुला बरं वाटत नाही का? Aren't you feeling well? आराम कर. Take rest. त्याच्याशी बोला. Speak with him. मला उत्तर हवे. I want answer.
आपण सरांना सांगितलेच पाहिजे. We must tell the teacher. मी मदत करू शकतो का? Can I help? थोडा वेळ थांब. Wait a bit. घरीच रहा. Stay at home. त्यांना समजून घ्या. Understand them. तिला बोलव. Call her. ते वेगळे आहे. It's different. मला असे वाटते. I think so. मी ते करेन. I will do it. हे चांगले नाही. This is not good. मी तयार आहे. I am ready. मला ते आवडते. I like it. थोडंसं थांब. Just wait. Car थांबवा. Stop the car. कृपया थांबा. Please wait. एक मिनिट थांबा. Wait a minute. पुढे जा. Go ahead. परत या. Come back. तू जाऊ शकतोस. You can go. बाजूला व्हा. Move aside. जशी तुझी मर्जी. As you wish. घाबरू नका. Don't panic.
मला त्याविषयी विचार करावा लागेल. I have to think about it. रागावू नकोस. Don't get angry. त्याला माझ्याकडे पाठव. Send him to me. तू थकला आहेस का? Are you tired? तो मला नेहमी शिव्या देतो. He always abuse me. ही चांगली सवय आहे. This is good habit. त्याने माझा अपमान केला. He insulted me. लगेच इकडे ये. Come here immediately. मी काम करायला हवे. I have to work. हो, मला असे वाटते. Yes, I think so. मला शंका आहे. I have doubt. स्वतःवर संयम ठेव. Control yourself. मी माझे काम करत आहे. I am doing my job. मला कल्पना नाही. I have no idea. मी असे कधीच करत नाही. I never do that. मी ते नक्कीच करेन. I will definitely do it. मला त्याची गरज नाही. I don't need it. मला ते नको आहे. I don't want it.
मी ते स्वतः केले. I did it myself. मला ते आवडत नाही. I don't like it. आम्हाला तुमची गरज आहे. We need you. तू पैसे दिले नाहीत. You didn't pay. मी माझे काम केले. I did my job. मी ढकलले नाही. I didn't push. तो आता घरीच असेल. He will be at home now. आपण प्रयत्न करायला हवा. We should try. Light चालू राहू द्या. Keep the light on. माझा फोन वाजत आहे. My phone is ringing. मी तसे म्हटले नाही. I didn't say that. मुद्द्यावर या. Come to the point. रागावू नकोस. Don't be angry. नळ बंद करा. Turn off the tap. बाजूला उभे रहा. Stand aside. झोपायला जा. Go to bed. जाऊ दे. Take it easy. अजून काय पाहिजे? Anything else?
हे तुझे आहे का? Is this yours? हालचाल करू नका. Don't move. काही हरकत नाही. Never mind. काळजी करू नको. Don't worry. काहीच अडचण नाही. No problem. काळजी घे. Take care. उद्या भेटूया. See you tomorrow. मला घाई आहे. I am in hurry. काळजीपूर्वक गाडी चालवा. Drive carefully. वेळेवर या. Come on time. नियमांचे पालन करा. Obey the rules. सर्व काही ठीक आहे. Everything is okay. मी ऐकले नाही. I haven't heard. इतरांना सांगू नका. Don't tell others. बोलण्यापूर्वी विचार करा. Think before you speak. कृपया पुन्हा सांगा. Repeat that, please. मी रेल्वेत आहे. I am in the train. मी इथे नवीन आहे. I am new here. मी बाहेर आहे. I am outside. मी जागा आहे. I am awake.
तुम्ही काय करत आहात? What are you doing? तुम्ही कधी आलात? When did you come? स्वतःला आरशात पहा. Look at yourself in the mirror. त्याला थोडे थोडे खाऊ घाल. Feed him bit by bit. माझी चूक सिद्ध करा. Prove me wrong. कधीच मागे वळून पाहू नको. Never look back. मला तुझा अभिमान वाटतो. I am proud of you. कधी कधी असे घडत असते. Sometimes it happen. हुशारी दाखवू नकोस. Don't be smart. याला काहीच उपाय नाही. It has no solution. तुला हे कोणी सांगितले? Who told you this? मला सर्व माहीत आहे. I know everything. मी मित्राच्या घरी आहे. I am at my friend's house. तिथे कोणी आहे का? Is someone there? Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि वाक्यांचा सराव करा, पाठ करा. Good bye.